डिसेंबर आला की आपल्याला आठवण येते ती ख्रिसमस स्पेशल प्लम केकचीच. बघा, हा प्लम केक एकदम परफेक्ट बेक झालेला आहे. यामध्ये मैदा, अंडी, बटर किंवा कंडेन्स मिल्क यांचा वापर केलेला नाही, तसेच ओव्हनसुद्धा वापरलेला नाही, तरीसुद्धा हा केक एकदम परफेक्ट, मॉइस्ट आणि 100% बेकरीसारखा सॉफ्ट झालेला आहे आणि तितकाच खायला पण स्वादिष्ट आहे. या रेसिपीमध्ये असे सिक्रेट शेअर करणार आहे की ज्यामुळे प्लम केक प्रत्येक वेळी 100% परफेक्ट आणि सुपर सॉफ्ट बनेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, varsha's cakes & artsy तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. सगळ्यात सुरुवातीला एका बाउलमध्ये 1/3 कप ऑरेंज ज्यूस घ्यायचं आणि त्यामध्ये 1/4 कप काळे मनुके आणि 1/4 कप हे गोल्डन कलरचे मनुके आणि 1/4 कप बदाम घेतलेले आहेत, बदामाचे तुकडे केलेले आहेत, 1/4 कप काजूचे तुकडे आणि 1/4 कप टुटी फ्रुटी घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला भिजत घालायचं आहे. आता इथे मी हे ड्रायफ्रूटचे प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे म्हणून ऑरेंज ज्यूसचं प्रमाण मी थोडंसं वाढवत आहे. इथे तुम्हाला वजनी प्रमाणसुद्धा समजेल आणि कपाचे प्रमाणसुद्धा सांगणार आहे. इथे 1/3 कप म्हणजे 80 mlचा आहे, तर 80 mlच्या अर्ध म्हणजे 40 ml मी इथं ऑरेंज ज्यूस वाढवलेला आहे. म्हणजे हे ड्रायफ्रूट्स हे सगळे आपले त्या ऑरेंज ज्यूसमध्ये भिजले पाहिजेत. इथं ड्रायफ्रूटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. की ड्रायफ्रूटचं प्रमाण जर कमी घेतलं तर ऑरेंज ज्यूस फक्त 1/3च घ्या. तर आता हे आपल्याला 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता पहा, इथे 6 तास बरोबर झालेले आहेत आणि आता पाहूयात आपले ड्रायफ्रूट्स बघा इथे एकदम या ऑरेंज ज्यूसमध्ये भिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तर आता हे बाजूला ठेवूया. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला हा केक बेक करायचा आहे त्या भांड्याला आपण तेल लावून थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. इथं तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तुम्ही बटर पेपरसुद्धा घालू शकता. बटर पेपरशिवाय आपला हा टीन कसा तयार करायचा हे मी इथं दाखवलं आहे. बघा, या टीनमध्ये 1 चमचा तेल घातलं, सगळं तेल आपल्या या टीनला लावून घेतलं आणि 1 चमचा मैदा घातला, सगळीकडे असं स्प्रेड केला गोल फिरवत फिरवत आणि एक्सेस मैदा मी आपण ताटामध्ये काढून टाकला. तर बघा, हा टीन आपला केक बनवण्यासाठी तयार झालेला आहे. आता इथे पुढची स्टेप आहे ती म्हणजे इथं आपल्याला कॅरमल सिरप बनवायचा आहे. तर या केकसाठी आपल्याला 2/3 कप साखर लागणार आहे. तर 1/3 कप 1/3 कप अशी दोनदा मी साखर इथं घेतलेली आहे. हा 1/3 कप आहे आणि या कपाची लेवल करूनच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मग साखरेचं प्रमाण या केकमध्ये अजिबात जास्त होत नाही. तर बघा, मध्यम गॅस आहे आणि मध्यम गॅसच्या फ्लेमवरच आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे.
इथं अजिबात पाण्याचा वापर मी इथं सुरुवातीला केलेला नाही. आणि बघा इथं साखर आपली आता वितळत आहे. मध्यम गॅसवर आपल्याला इथं साखर पूर्ण वितळून घ्यायची आहे. बघा इथं आणि चमच्याने एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे साखर आपली कुठे करपणार नाही. तर बघा इथं पूर्ण साखर इथं वितळलेली आहे. आणि आता इथं गॅसची फ्लेम मी पूर्ण बंद केली आणि इथं अर्धा कप आपल्याला थोडं थोडं पाणी इथं घालायचं आहे. बघा थोडं पाणी घालायचं आणि सावधानतेने घालायचं की पाण्याचे शिंतोडे आपल्या चेहऱ्यावर यायला नकोत. आणि थोडं थोडं पाणी सगळं अर्धा कप घालून घ्यायचं इथे. आता यातली जी साखर आहे ती पूर्ण अशी गोळा होते, परंतु गॅस परत चालू करायचा आणि गॅसवरती साखर परत वितळून घ्यायची. आणि एक असं पातळसं हे शुगर सिरप आपल्याला इथं कॅरमल सिरप इथं बनवायचं आहे. गॅस परत चालू करायचा आणि जी साखरेची गोळी तयार झाली होती ती सुद्धा आता वितळली आहे. आणि 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्या या शुगर सिरपला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आलेली आहे आणि आता मी गॅस बंद केला आहे. हे सिरप आपण पूर्ण थंड होऊ देऊ. आता इथं आपल्याला केक बेक करायचा आहे. इथं मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि पातेल्यामध्ये अशी वाळू घेतलेली आहे. वाळू घ्यायची, ती चांगली धुवून घ्यायची, चांगली सुकवायची आणि प्रत्येक वेळी केक बेक करण्यासाठी ही वाळू वापरू शकतो. तर इथं तुम्ही वाळूऐवजी मीठसुद्धा वापरू शकता. गॅसची फ्लेम फुल करायची आणि 10 मिनिटांसाठी आपल्याला हे पातेलं प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर प्रीहीट होत आहे, आपण केकचं साहित्य चांगलं मिक्स करून घेऊ. आता इथं सुरुवातीला ड्राय इन्ग्रेडियंट्स आपल्याला एकत्र करायचे आहेत. तर सुरुवातीला 1 कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, 1 टीस्पून बेकिंग पावडर घेतले आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि हाफ टीस्पून इथं दालचिनीची पावडर घ्यायची. दालचिनीची पावडर घातल्यामुळे या केकला छान टेस्ट येते आणि हे सगळं साहित्य आपल्याला चाळून घ्यायचं, त्यामुळे केक हा फ्लफी बनायला मदत होते. आणि सगळं साहित्य हे रूम टेम्परेचर असावं, हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि असं चाळून घेतल्यामुळे याच्यामध्ये काही गुठळीसुद्धा राहत नाही. आता बघा सगळं व्यवस्थित छान चाळून घेतलं आहे. तर आपला हा केक हेल्दी केक बनणार आहे, कारण आपण इथे मैद्याचा बिलकुल वापर केलेला नाही. आता दुसऱ्या बाउलमध्ये अर्धा कप आपल्याला रूम टेम्परेचर दूध घ्यायचं आहे आणि 1/4 कप आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथं विदाऊट बटर आपण हा केक बनवत आहोत आणि दूध आणि तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा आता चांगलं मिक्स झालेलं आहे आणि जे आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून ठेवले होते ते आता थोडं थोडं आता इथं या बाउलमध्ये मिक्स करायचे आहेत. आपल्या रोजच्या वापरातलंच इथं स्वयंपाकाचं तेल घ्यायचं आहे, फक्त त्या तेलाला कसलाही वास नसावा. आता इथं बघा थोडं थोडं करून मी सगळं हे ड्राय इन्ग्रेडियंट्स इथं मिक्स केलेले आहेत. आणि आता इथं हे बॅटर जे आहे ते आता घट्ट झालेलं आहे आणि आता जे आपण कॅरमल सिरप बनवलं होतं तेही आता थंड झालेलं आहे. आता आपण घालून घेऊ.
आता इथं बघा हळूहळू करून विस्करने पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं आणि गुठळ्या ज्या आहेत त्या आपल्याला गुठळ्या इथं मोडायच्या आहेत आणि हलक्या हाताने एकच डिरेक्शनने आपल्याला हे विस्कर फिरवायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं बघा आपलं सगळं हे बॅटर एकदम छान असं तयार झालेलं आहे. आणि जे वाटीला लागलेलं होतं कॅरमल सिरप तेही मी इथं घालून घेतलं आणि हलक्या हाताने परत एकदा थोडंसं विस्कर फिरवला आणि बघा इथं अजिबात आपल्या या बॅटरमध्ये कसलीही गुठळी नाही आणि एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सी सारखं हे बॅटर आपल्याला इथं तयार करायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता बघा आपल्या या बॅटरचे एकदम छान लेयर्स येत आहेत. आता हे तयार झालेलं बॅटर आपल्याला जे ड्रायफ्रूट्स भिजलेले आहेत त्याच्यावर आपण घालून घेऊया. बघा आता सगळं व्यवस्थित असं घालून घ्यायचं आणि या पॅचुलाने आपला मिक्स करून घेते. आता इथे आपले जे ड्रायफ्रूट्स आपण 6 तास सोक केले होते ते चांगले एकदम सॉफ्ट झालेले आहेत, त्याच्यामुळे आपला हा केक एकदम मॉइस्ट होतो आणि एकदम सॉफ्ट तयार होतो. आता हेच आपलं या केकचं सिक्रेट आहे, त्यामुळे या प्लम केकला जबरदस्त फ्लेवर मिळतो आणि आपण कॅरमल सिरप जे बनवलेलं आहे त्यामुळे या केकला कलर येतो आणि चव पण जबरदस्त वाढते. ड्रायफ्रूट सोकिंग केल्यामुळे आणि कॅरमल सिरप बनवल्यामुळे आपला हा प्लम केक एकदम 100% परफेक्ट बेकरीसारखा एकदम सुपर सॉफ्ट बनतो. तुम्ही बघू शकताय बघा इथे आपलं केकचं बॅटर हे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा सहज हा केक बनवू शकाल. आता हे तयार झालेलं केक बॅटर आपण या केकच्या टीनमध्ये ओतून घेऊया. बघा अशा लेयर आलेल्या पाहिजेत, म्हणजे अशा लेयर आल्या की आपलं हे बॅटर परफेक्ट झाले आहे असं समजायचं. आता या बाऊलला लागलेलं बॅटरसुद्धा आपण या पॅचुलाने असंच काढून घेऊ. आणि आता हे बघा एकसारखं लेवल करून घ्यायची आणि हे केक टीन आहे ते आपण 5 ते 6 वेळा चांगलं टॅप टॅप करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही हवा असेल ते निघून जाते आणि आपला केक हा एकसारखा बेक होतो. आता इथे बघा आपण वरती काही ड्रायफ्रूट्स घालणार आहोत, पण असेच ड्रायफ्रूट्स घातले की ते केक बेक होताना केकमध्ये शिरले जातात, तर ते केकमध्ये ड्रायफ्रूट्स जाऊ नयेत म्हणून आपण या ड्रायफ्रूट्सला थोडंसं गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि असं वरती स्प्रेड केलेलं आहे आणि परत टॅप करूया. असे वरती ड्रायफ्रूट स्प्रेड केले की केक हा दिसायला खूपच आकर्षक दिसतो. आता बघा प्रीहीट पण झालेला आहे आणि या पातेल्यामध्ये जे केक आता टीन तो ठेवून घेतला आणि परत झाकण बंद केलं आणि गॅसची फ्लेम एकदम कमी करून आपल्याला 40 ते 45 मिनिटं हा केक बेक होऊ द्यायचा आहे. आता बघ 30 मिनिट झालेले आहेत, आपला केक बेक होत आहे. तर आता बघा मी चेक करून घेत आहे की आपला केक बेक झाला आहे का. 30 मिनिटाच्या अगोदर कधीही आपल्याला या पातेल्यावरचं झाकण काढायचं नाही. हा केक तुम्ही कुकरमध्ये करू शकता किंवा कढाईमध्येही करू शकता.
तर आता इथे बघा 10 मिनिट बरोबर मला परत नंतर लागले, कारण अगोदर केक हा ओला होता. म्हणजे हा केक पूर्ण बेक होण्यासाठी मला बरोबर 40 मिनिट लागलेले आहेत. आता हा केक पूर्ण थंड होऊ दिला आणि थंड झाल्यानंतर आपल्याला त्याच्या डिमोल्ड करायचं आहे. तर केकचे ज्या टीनचे जे कडा आहेत त्या मी असंच चाकूने मोकळ्या केल्या आणि नंतर खाली केक पालथा घातला आणि वरती बघा बरोबर केक कसलाही भांड्याला न चिकटता व्यवस्थित आपला हा टीन निघालेला आहे. आणि तुम्ही बघा आता इथे बघू शकताय की आपला हा प्लम केक कसा तयार झालेला आहे. एकदम कलरफुल आणि पूर्ण असा ड्रायफ्रुट्सनी आतून बाहेरून भरलेला आहे. आता आपण कट करून बघूया. बघा इतका मॉइस्ट आहे आणि इतका सॉफ्ट आहे की एकदम इझिली कट होतो आहे. आणि तुम्ही पाहू शकताय की आपल्या केकचा पीस बघा एकदम फ्लफी झालेला आहे, एकदम परफेक्ट बेक झालेला आहे केक. दिसायला आकर्षक, खायला तितकाच स्वादिष्ट आणि बेकरीसारखं परफेक्ट सॉफ्ट आणि मॉइस्ट झालेला आहे. मी खूप काही सिक्रेट्स आणि प्रत्येक टीप तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्ही हा प्लम केक या ख्रिसमसला नक्कीच बनवू शकाल. आणि हा केक गव्हाचं पीठ आणि ड्रायफ्रुट्स वापरल्यामुळे एकदम हेल्दी केक झालेला आहे आणि इतका टेस्टी बनतो की घरच्यांना समजणार सुद्धा नाही की बेकरीमधला केक आहे की घरी बनवलेला केक आहे. तर ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये. धन्यवाद.